हा हा ही किती नंबर आहे?
जोडी पळते ब्याण्णव नंबर आरवलीतल्या गुरुवांचा छब्या पळतोय, त्याच्या जोडीला हरणे आहे. जोडीचा ड्रायव्हर
सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं संबंध महाराष्ट्र गाजवलाय असा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र केसरी असा छब्या पळतोय आणि त्याच्यासोबत नवीन खरेदी हरण्या पळतोय. आरवली गावचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवलं या जोडीनं.
तेवीस एकोणीस.
किती?
तेवीस एकोणीस.
तेवीस एकोणीस.
संजय काशीराम भोसले सोनवडे संगमेश्वरकरांचा साया झाला.
ज्यांना पळायचंय त्यांनी लाईनीत जोड्या उभ्या करा. ज्यांना ज्यांना पळायचंय त्यांनी जोड्या झुपून लाईनीत उभ्या करा.
इच्छा असेल तर करा. कुठला सुंदर अशी गाडी पळते, रफ्तार पळतोय आणि देवा गुरवचं कौशल्य पळायला लागलंय. टर्न पूर्ण झाला, तसा असा आतमध्ये आला, एकानं दुसऱ्याला साथ दिली आणि दुसरा काढून घेतला. डावीला सुंदर असा स्पीड लागला, उजवीला काढून घेण्याचा सुंदर असा प्रयत्न.
एकोणीस चौपन्न.
एकोणीस चौपन्न. संजय दीपक जाधव ओझरकोल.
दीपक हे किती नंबर आहे बघ?
त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
या मैदानातला संजय दीपक जाधव ओझरगे संगमेश्वरकरांची गाडी मैदानात आली. रुस्तम आणि सरकार, डावीला पळतोय सरकार आणि उजवीला पळतोय रुस्तम.
वीस एकोणसाठ.
किती? जोडीकडे चला. सहासष्ट नंबर खानावलीतली जोडी सोडा, रॉकेट आणि शंकर. छोट्या जाधव. वेळ सांगा.
एकोणीस बारा.
एकोणीस बारा. या ठिकाणी या मैदानासाठी प्रदीपजी गुरव यांचे सासरे प्रकाश गुरव देवरुख काटवलीवरून खास आलेले आहेत आणि त्यांच्या समवेत आलेली मित्रमंडळी सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळ्यांनी सन्मानपूर्वक स्टेजवर या.
अडुसष्ट. अडुसष्ट.
अडुसष्ट, ठीक आहे. आदित्य संतोष आलिम शिंदे. आता नंबरावर इलाज नाही राहिला.
रेकॉर्ड ब्रेक जोड्यांची नोंद झाली आणि प्रत्येक जोडीवाला पाच पाच दहा दहा मिनिटे घ्यायला लागला. नमस्कार सगळ्या पाहुणे मंडळींचा प्रदीपजी गुरव यांच्या वतीनं श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान होतोय. सासऱ्यांचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे. या सगळे पाहुणे मंडळी मागे या. सासरे बुवा या पुढे. जावयांच्या वतीनं आज तुमचा मान आहे, मायेची शाल घातली जाते. धन्यवाद, आपण जावयांच्या मैदानात आलात आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. ओ प्रेक्षक, अहो हा मागे कशाला पुढे आले तेवढे? गावकर तुम्ही खाली जा, त्यांना मागे करा. तिकडे भानगडीचा काय सुरू झालाय. तेजू दादा मागे करा ना सगळ्यांना. ऐकत नाही कसं तुम्ही यजमानी आहात ना, शस्त्र अस्त्र वापरा, ऐकत नाही म्हणजे काय? काय तिकडे बघितलं ना बैलगाडीला घाटावर काय चालू होतं, चापकान झोडत होते. आपण कोकणी लोक दया करतो म्हणून या खांद्यावर बसतायत. चला मागे द्या ढकलून सगळ्यांना मागे. शिट्टी वाजली, जोडी सुटली, रिवर्स अडकला, जोडी बाद. पण जोडीवाल्यांना बैल झुपायचीच तसदी आता घ्यावी लागते. आता कोणाचंही नाव पुकारलं जाणार नाही इथं.
एकसष्ट.
तन्मय, तन्मय विनंती, आपण स्टेज समोर यायचंय तन्मय.
एकसष्ट घ्या, एकसष्ट.
हा एकसष्ट नंबर वाल्यांना सोडा पटकन, ती बैल बुजरी आहेत, वेळ काढू नका.
अलीकडे आला राजा आणि पलीकडे आला सर्जा.
आता बैल घेऊन या डायरेक्ट. हा मी सांगतो, आला पोळे तो. हो येतो नंबर. ए राजा, राजा आणि सर्जाचा साथ पळतोय. सुंदर अशी जोडी पळते बघा. तुरळच्या हरेकरांचा साज आहे राजा आणि सर्जा. आला का, आला का? अठरा तेराला मैदान अजूनही लॉक आहे. वेळ सांगा.
एकवीस छत्तीस.
एकवीस छत्तीस. कोणी पण कुठं पण कसं पण पळतायत, काय चाललंय?
ओ जरा मागे या ना टोपीवाले, या ना मागे. काय तुम्ही त्रास देताय, किती वेळा तुम्हाला सांगू. या ना मागे, या ना, तिघं पण खाली उतरा, उतरा का रे हो दादा, या ना पण घ्या जरा प्लीज, नाही तर मागे तरी या. वेळ सांगा.
तेवीस चौतीस.
सुंदर अशी गाडी आली. उजवीला आला बकासूर आणि डावीला आला शाहीर. अतिशय हा
हा बस करा, चला जाऊ द्या बाहेर. देवा सोड,
तर हे आपल्यामुळे नुकसान होते, लक्षात घ्या. ए गाडी आली रे.
घ्या घ्या, या लाईनीत उभे आहेत त्यांनी जोड्या घ्या पुढे.
हॅलो हॅलो, पुढची जोडी लवकरात लवकर घ्यायची आहे.
हा हे आले बघा, यांना नंबर विचारा. तयार राहा. दीपक कुर्ले, वेळ काढू नका, झटकन सोडत चला.
सकाळपासून एक सुंदर असं काम चालू आहे. दीपक कोरले ओझरकरांच्याकडून टायमिंगचं एक सुंदर असा. हा चला येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
बाहेर घ्या, बाहेर घ्या, गाडी बाहेर घ्या.
चला मादई
सत्याऐंशी नंबर गुरव.
सत्याऐंशी, हा जाऊ द्या. सत्याऐंशी नंबर आले बघा आता. राजेश गुरव देवदेकरांची गाडी मैदानात आली. राजेश गुरव देवदेकरांचा वजीर आणि रामा मैदानात आला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. वजीर आणि रामा आणि इकडे वजीर आणि पलीकडे रामा पडतो. अतिशय सुंदर असा धुळा उडाला चालू झाला. चिखल नांगरीचा महोत्सव सुंदर असा देवदेकरांच्या मैदानातला सत्याऐंशी पळतो आणि सत्याऐंशी मध्ये लढत चालू आहे. जीतावई सिकंदर बैलगाडीचा नांगरणीचं क्षेत्र.
वीस तेहतीस.
वीस तेहतीस ना,
हा, आता गाडी नंबर चौऱ्याऐंशी.
गाडी नंबर चौऱ्याऐंशी किरण जगन्नाथ जाधव कोसुंब, संग्राम आणि सोन्या.
अलीकडे आला संग्राम आणि पलीकडे आला सोन्या. किरण जगन्नाथ जाधव कोसुमकरांचा साज मैदानात आला. राहिलेल्या बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज. राहिलेल्या बैलगाडी मालक वेळेची मर्यादा लक्षात घ्या आणि आपण गाड्या झुपा. सुटला सुंदर असा साज सुटला आणि छोट्याचा सुंदर असा कौशल्य पडायला लागला. डावीच्यानं गोडा टाकला आणि उजवीच्यानं करून घेतला. सुंदर असा पहिला टर्न पूर्ण, दुसऱ्यावरती गाडी पळायला सज्ज होते. अतिशय सुंदर छोट्या दादा कोसुमकर.
वेळ सांगा. हरणे आणि सूर्या.
आशीर्वाद शिगम आणि जितेंद्र आपण कुठे असाल विनंती, आपण स्टेजवर यायचे, आपले सहकारी वाट बघतायत.
ए अरे! अतिशय सुंदर अशी जोडी पाहिजे. घे हरण्याला घे, हरण्याला घे. फिरव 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 फिरव, वाढव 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 वाढव. आला आला हरणे आणि सूर्य आला. पांढऱ्या गुरुवाचा घरचा साज पळतोय
उजवीला हरण्या आणि डावीला सूर्याची गाडी मुन्ना गुराव आरवली
सूर्या. वेळ सांगा.
अठरा अकरा
खा.
आ अठरा अकरा,
अठरा अकरा.
चला चला, किती नंबरची आहे ही गाडी?
अठरा अकरा वाला आला म्हणजे अठरा तेरा वाला बाहेर जाणार.
ही किती नंबरची आहे?
पंच्याहत्तर नंबरची गाडी कोणाची आहे?
किरवे किरवे.
प्रीत किरवे बोंडे. या सिद्धू गोपाळ नामांकित असा ड्रायव्हर जोडी पळवतोय, जोडी बाद.
किती नंबर आहे होई? दीपक चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
चला संकेत दीपक संकेत जटार ओझर संगमेश्वरकरांची गाडी मैदानात आली. हरणे आणि रायफल मैदानात आला. खेलो मगर प्यार से, हम भी किससे कम नहीं. कोण होतो एक नंबरचा फ्रीजचा मानकरी आणि त्यानंतर सोन्याची अंगठी. असं एक सुंदर आणि देखणं नियोजन.
अनिल पाटोळे वाडगाव यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस लागलंय. दी जोडी सोळा सेकंदाच्या आतमध्ये येईल, तिच्यासाठी हे बक्षीस आहे. बरोबर ना पाटोळे?
अतिशय सुंदर असा साज पळतोय, रायफल पळतोय. अलीकडे हरण्या पलीकडे रायफल होतो. त्यांच्यात अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? जिताबाई सिकंदर. रेकॉर्ड ब्रेक मैदानात सहभाग नोंदवला आणि इतिहासाला नोंद झाली. असा प्रत्येक बैलगाडी मालक आज आशापोटी या ठिकाणी आला, परंतु हार झाली म्हणून खचून जाऊ नका. लक्षात घ्या, दिवस हा प्रत्येकाचा.
शेवटची पाच मिनिटं फक्त शिल्लक. घाटी बैलांचे चालक मालक पाच मिनिटात येणार, तेवढ्याच जोड्या पळवणार, मैदान संपवणार.
सोडा सुट्टी मेकर.
इथून पुढे मला वाटतं बैल येईल, जोडी येईल तशी पळवायची प्रत्येक मैदानात. ना चिठ्ठ्या उडवायच्या ना कोणाची वाट बघायची. आठ वाजता सुरुवात करायची.
सुटला बादल पळतोय आणि त्याच्यासोबत संजय पळतोय. गोपाळ ड्रायव्हरचा सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे. बाबू गोपाळ त्याचं नाव. अतिशय सुंदर. पुढचे बैलगाडी मालक गाड्याना.
वेळ सांग. रसाळांचा साज पळतोय बघा, शाहीर आणि रुद्रा. ए जाऊ दे पुढे, माली माडी. अरे ते सांगावला घे बैल पुढे. वेळ सांगा.
पंचवीस दहा.
पंचवीस दहा. एकाहत्तर नंबर.
सुटला. अतिशय सुंदर असा जोर पळतोय या मैदानातला. एकाहत्तर बोलतोय आणि एकाहत्तर मध्ये लढत चालू आहे. अलीकडं अंजीर आहे आणि पलीकडे लक्ष आहे.
अंजीर आणि लक्षा.
लक्ष आणि अंजीरची अतिशय सुंदर अशी गाडी पळते. परवाच्या मैदानात याच लक्षाने एक नंबरचा मान पटकावला.
एकवीस दहा.
असा उजवीला लक्षाने.